नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक तेरा डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख बत्तीस हजार, बावीस कॅरेट दर आहे एक लाख एकवीस हजार चारशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख नव्वद हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. जिल्ह्यातील उत्कृष्ट गणेश मंडळांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते गौरव. शाहूवाडी, राधानगरी आणि कागल तालुक्यातील मंडळांनी पटकावले जिल्हास्तरीय क्रमांक. सार्वजनिक गणेश उत्सवाला प्रोत्साहन देण्यासाठी शासनाची विशेष स्पर्धा. युवा आणि नवशेतकरी तसंच मयत शेतकऱ्यांच्या वारसांना पीएम किसान योजनेचा लाभ द्यावा, खासदार धनंजय महाडिक यांनी संसदेत त्रुटींवर लक्ष वेधत मांडल्या ठोस सूचना. पोर्टलमध्ये तांत्रिक सुधारणा करून प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्याची मागणी. चंदगड तालुक्यात पुन्हा हत्तीचा वावर. पाटणे फॉरेस्ट रेंजमध्ये अण्णा हत्ती दाखल. कलिवडे परिसरात भीतीचं वातावरण. वन विभागाकडून सतत नजर. माणूस हत्ती संघर्ष वाढण्याची शक्यता. तातडीच्या मोहिमेची ग्रामस्थांची मागणी. ओलम ग्लोबल साखर कारखान्यात स्थानिक तरुणांना डावलल्याचा आरोप. भरती प्रक्रियेत हेतुपुरस्सर टोलवाटोलवी केल्याचा आंदोलनकर्त्यांचा दावा. ऊस वाहतूक रोखून रास्ता रोको. दोन ते तीन किलोमीटर वाहनांच्या रांगा. माणगाव इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. हाडे, नेत्र आणि सर्वसाधारण तपासणीसह रक्तदाब, मधुमेह चाचण्या मोफत. तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन. शेकडो नागरिकांना थेट लाभ. देशाच्या राजधानीत सनातन राष्ट्राचा भव्य शंखनाद. आतंकवाद्यांना उत्तर देण्यासाठी घरोघरी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील, कपिल मिश्रा. दिल्लीतील भारत मंडपम इथं हजारोंच्या उपस्थितीत महोत्सवाचं उद्घाटन. मंत्र्यांना शेतकरी आत्महत्यांचं सोयरसुतक नाही, डॉक्टर श्रीपाल सबनीस यांची घणाघाती टीका. राजकीय नव्हे तर सांस्कृतिक लोकशाही निर्माण होणं काळाची गरज. शिवराज महाविद्यालयात द म सा च्या साहित्य संमेलनाचं दिमाखात उद्घाटन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.